एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लिल्लोड या गावी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. श्री ताराशौली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालयातर्फे Paithankar Sir यांचं व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि या कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठे एक ऑगस्टची जयंती ते एकतीस ऑगस्टपर्यंत अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती सांगता समारंभ पार पडला. त्याचं हे व्याख्यान.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची ज्ञानगंगा समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, त्यानंतर राजमाता अहिल्याबाई होळकर, रयतेसाठी रयतेचे राजा छत्रपती शाहू महाराज, क्रांतिगुरु लहुजी साळवे आणि विश्वरत्न विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच सर्व संत महात्म्य आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, दोष देशाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी झटलेले सर्व महापुरुषांना सर्वप्रथम वंदन करतो. आणि आजच्या या एकशे चारव्या जयंतीनिमित्त जी ही रॅली आपण आयोजित केली होती, हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम निमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत, तर या कार्यक्रमाच्या भाषणाला सुरुवात करतो. तत्पूर्वी या ठिकाणी आमचे मित्र शिवाजी कांबळे, छोटेसे व्यापारी आपल्या गावचे, त्यांनी निमंत्रित केलं त्याबद्दल आणि आपल्या या जयंती उत्सव समितीचे कांबळे साहेब आणि सर्व त्यांचे सहकारी, आपण सर्वांनी येथे संधी दिली, बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक, प्रथम पुरुष, सर्वे सर्वा ज्यांना आपण म्हणतो असे आपले माननीय श्री उत्तमराव शिंदे साहेब, यानंतर माननीय श्री अशोकदादा कांबळे, समाजनेते अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, त्यानंतर माननीय श्री नानाभाऊ गायकवाड एबीसी सोर्स जिल्हाध्यक्ष, त्यानंतर माननीय श्री सखाराम आहिरे साहेब एबीसी सोर्स जिल्हाध्यक्ष, माननीय श्री नारायण आहिरे साहेब माजी संचालक बाजार समिती व माननीय श्री रवी मगर साहेब माजी व्हाईस चेअरमॅन विविध कार्यकारी सोसायटी, माननीय श्री समर्थ रोडे, माननीय श्री नितीश वाघमारे आणि अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती सुखदेव कांबळे आणि या कांबळे साहेबांचे सर्व सहकारी तरुण मंडळ आणि आपण समोर बसलेले सर्वजण. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपण एकशे चारव्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत.
जयंती किंवा एखादा कुठलाही कार्यक्रम म्हटला तो कार्यक्रम असतो कशासाठी? तो सर्व समाज, संपूर्ण गाव त्या ठिकाणी एकत्र व्हावा आणि या महापुरुषांचा जीवन गौरव करावा, या महापुरुषांचे विचार या समाजापर्यंत रुजावेत आणि ते आपण घ्यावे आणि त्या विचारानुसार वागण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. यासाठी हा जयंतीचा कार्यक्रम, वेगवेगळ्या जयंत्या आपण दरवर्षी आपण साजऱ्या करत असतो. कारण जयंती साजरी करणे म्हणजे एखाद्या समाजाचा, एखाद्या जातीचा हा कार्यक्रम नसतो. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र यायला हवे. मग ती कुठलीही जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, लहुजी साळवे असो, अण्णाभाऊ साठे असो, त्यानंतर महात्मा फुले असो किंवा मग अहिल्याबाई होळकर असो, र-, संत रविदास, संत रोहिदास, असे कुठल्याही संत महापुरुषांच्या आणि महापुरुषांच्या जयंती असतील तर सर्व समाज एकत्रित आला पाहिजे. येथे मला माहिती मिळाली की तीस घरे आहेत आपली मातंग समाजाची, बरोबर? आणि गावही भरपूर मोठं आहे, हजार बारा हजार लोकसंख्येचं गाव, दहा हजार बारा हजार लोकसंख्येचं, बरोबर सरपंच साहेब? अशा या मोठ्या गावामध्ये खूप मोठे लोक या ठिकाणी यायला पाहिजे होते आणि ते यायला पाहिजे होते, येणार, ते तुम्ही आणणार, कसे आणायचे त्याबद्दल आपण चर्चा करूच. आज आपण एकशे एक एकशे चारव्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. काय होतं, आपण जयंत्या साजऱ्या करतो, परंतु जयंती साजरी करत असताना म्हणजे गाजावाजा करणे, महापुरुषांना मिरवणे हे तर काळाची गरज आहे. आजच्या काळानुसार प्रत्येक काळानुसार आपण बदललं पाहिजे, काळानुसार चाललं पाहिजे. परंतु फक्त हे महापुरुष डोक्यावर घेऊन चालणार नाहीत. माझं सांगणं नीट लक्षात घेऊन ऐका. महापुरुषांना डोक्यावर न घेता डोक्यात घेऊन आपण चाललं तर खूपच छान. आणि त्यासाठीच ह्या जयंत्या असतात. या जयंत्याच्या दिवशी त्यांचं चरित्र आपल्याला कळलं पाहिजे. इथे छोटी मोठी मुलं, सर्व वृद्ध, तरुण थोर येते पाहिजे आणि त्या लोकांना त्या बा त्या महापुरुषांचं चरित्र त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांचे विचार, त्यांचे कार्य, त्यांनी समाजासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी दिलेलं योगदान आपल्याला समजलं पाहिजे. आणि ते समजलेलं योगदान आपल्या आत्मा आत्म्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये स्फुल्लिंग होऊन प्रेरित झालं पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला सुद्धा त्यांचं अभिमान तर वाटतोच, परंतु त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सुद्धा आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या या राष्ट्रासाठी आपण झटण्यासाठी प्रेरणा आपल्याला भेटली पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम असतो. असो, अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव सर्वांना माहित आहे, अण्णा भाऊराव साठे. अण्णाभाऊ साठेंचे दोन लग्न झाले होते.
कोंडाबाई आणि दुसरी पत्नी जयंताबाई मुले होते त्यांना मधुकर, शांता आणि शकुंतला. हे का आपल्याला फक्त महापुरुष माहीत असतात, त्यांचे नाव माहीत आहे, यांनी आमच्या समाजासाठी काम केलं. आपण जाती धर्मामध्ये बांधून ठेवलं महापुरुषांना, ते कोण्या एका जातीचे किंवा कोण्या एका धर्माचे नाही, तर नव्हते आणि नाही, ध्यानात ठेवा. सर्व समाजांचे, सर्व धर्मांचे आहेत, कोणताही महापुरुष असो. ती भावना आपण समाजामध्ये रुजवली पाहिजे. त्यांना जातीच्या त्या पिंजऱ्यामध्ये बंद न करता समाजाचे नेते समाजासाठी आहेत, देशाचे आहेत, संपूर्ण राष्ट्राचे हे नेते आहेत, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. तसे विचार आपल्या अंगी बांधले पाहिजे. तर अण्णाभाऊ साठे यांच्या आई वालूबाई आणि यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील वाटे गावामध्ये अतिशय गरीब दलित कुटुंबामध्ये त्या ठिकाणी झाला. त्या काळी वर्णव्यवस्था अत्यंत जटिल समस्या या समाजामध्ये बनलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये या दलित समाजामध्ये जन्म झालेले आपले अण्णाभाऊ साठे अनेक जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणून यातना सोसल्या नाही तशा यातना त्यांना सुद्धा भोगाव्या लागल्या. आणि याचाच एक कारण म्हणजे कधी ना शाळेत गेलेले अण्णाभाऊ वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी शाळेत जातात आणि शाळेत जाऊन त्या ठिकाणी त्यांना त्या व्यवस्थेचा, त्या उच्च निष्ठेचा त्रास सहन करावा लागतो आणि तो दिसलेला त्रास दीड दिवसामध्ये अण्णाभाऊंना भोगावा लागतो. आणि त्या बसलेल्या मारातून, छडीतून त्या दीड दिवस मुलगा गेलेला शाळेत, नंतर तो शाळेत जात नाही. अशिक्षित अण्णाभाऊ साठे दीड दिवसात शाळा शिकले आणि जगात नव्हे, या आपल्या देशात नव्हे तर जगातील जवळपास दोनशे सत्तावीस सॉरी सत्तावीस देशांमध्ये आज त्यांची जयंती साजरी केली जाते. त्यांचं ते त्यांचे जे ग्रंथ आहेत, त्यांचे जे विचार आहेत ते सत्तावीस देश आज स्वीकार करतात. अहो आपल्या देशातच नाही तर बाहेर देशात सुद्धा त्यांच्यावर, त्यांच्या साहित्यावर अनेक विद्यार्थी अभ्यास करतात, त्यांचं चरित्र अभ्यासलं जातं. का होतं हे सर्व? का करतात असं? का बरं अभ्यास करतात हे लोक त्यांच्या चरित्राचा, त्यांच्या लिहिलेल्या ग्रंथांचा, त्यांच्या साहित्याचा? अरे त्यांचे विचार तीक्ष्ण होते, समाजाच्या हळहळ व्यक्त करणारे होते. या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य असलेली जनता स्वातंत्र्य असूनही कशा पद्धतीने पारतंत्र्यात होती याची जाणीव करून देण्याचं काम आपल्या लेखणीतून अण्णाभाऊ साठेंनी करून दिलं. म्हणून आज त्यांचं सगळीकडे गाजावाजा आणि त्यांचा अभ्यास केला जातो, त्यांच्या साहित्याला खंगाळून चाळून अभ्यासलं जातं. अण्णाभाऊ साठे हे जरी अशिक्षित असले ते लेखक आणि साहित्यिक होते. आज त्यांच्या बघितलं तर पस्तीस ते चाळीस कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. अण्णाभाऊ साठेंचे त्या ठिकाणी काही कथासंग्रह आहेत, एकूण पंधरा कथासंग्रह अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेले आहेत. त्यांनी शिवाजी महाराजांचे पोवाडे समाजापर्यंत, या राज्यापर्यंत, देशापर्यंत पोहोचवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनीच केलं. त्यांच्या अगोदर पहिला पोवाडा लिहिला होता महात्मा ज्योतिबा फुलेंनी, आणि त्यानंतर जर कोणी पोवाडे पोहोचवले असेल, पोवाडे जर प्रचलित केले असतील तर ते आपले अण्णाभाऊ साठे आहेत. मंडळी, अण्णाभाऊ साठेंनी जी एकोणीसशे एकोणसाठ ला फकीरा नावाची कादंबरी लिहिली होती, तिला एकोणीसशे एकसष्ट मध्ये राज्य शासनाचा महत्वाची किंवा उत्कृष्ट अशी कादंबरी म्हणून पुरस्कार जाहीर झाला होता. त्या काळामध्ये साहित्याला अनेक साहित्य होतं, परंतु अशा पद्धतीने राज्याचा पुरस्कार भेटणारी एकमेव आणि पहिली कादंबरी अण्णाभाऊ साठेंची त्या ठिकाणी होती. तर ह्या साहित्याच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी समाजाचे दुःख, समाजाच्या यातना आणि या ठिकाणी आपल्या देशामध्ये कशा पद्धतीने एका गरीब लोकांना, गरीब समाजाला कशा पद्धतीने त्रास होतो त्याच्या भावना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाला, देश त्यावेळी नेमकाच स्वातंत्र्य झालेला होता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. अरे भारत स्वतंत्र झाल्यानंतर, भारत स्वतंत्र होऊनही, स्वातंत्र्य असूनही आपल्या देशात स्वातंत्र्य नव्हतं. असं का? हे अण्णाभाऊंनी सांगितलं होतं त्यांच्या भाषणामध्ये, तेच मी तुम्हाला सांगत आहे. ते का कसं ते आपण बघू. अण्णाभाऊ साठेंनी आज तुम्ही आम्ही महाराष्ट्र म्हणतो, महाराष्ट्र आपलं राज्य आहे, महाराष्ट्र राज्य. हे महाराष्ट्र राज्य पूर्वी महाराष्ट्र नव्हतं, द्विभाषिक मुंबई राज्य होतं. आणि त्या मुंबई राज्याचे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, आजचा पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भ आणि तिकडचा उरलेला मराठवाड्याचा भाग ह्या एकत्र करून संपूर्ण महाराष्ट्र बनवण्यासाठी एक देशामध्ये मोठी चळवळ उभी करण्यात आली होती. आणि त्या चळवळीमध्ये लोकांना जागृत करण्याचं, देशसेवा लोकांमध्ये, राष्ट्रसेवा, आपल्या राज्याप्रतीची सेवा लोकांत रुजवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं होतं. त्यासाठी त्यांनी त्यांचे सहकारी
वाघमारे साहेब.
त्यांचे सहकारी जे आहेत त्या ठिकाणी दत्ता गवाणकर, अमर शेख यांनी मिळून लाल बावटा कला पथकाच्या माध्यमातून देशप्रेरणेचे, देशसेवेची भावना त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या ऐतिहासिक क्रांतीमध्ये त्यांनी आपला भा सहभाग नोंदवला. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, मला खूप काही बोलायचं होतं, परंतु वेळेचा अभाव आहे. तशी चिठ्ठी आपली या ठिकाणी पोहोचलेली आहे. असो, परंतु माझी एक कळकळीची विनंती आहे सर्वांना, कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व समाज एक यायला हवा, इतर जाती धर्मांचे लोक सुद्धा एक यायला हवे. त्यासाठी आपण प्रयत्नरत असावं, त्यांना विनंती करू, विनंती केली पाहिजे आणि त्यांना बोलवलं पाहिजे. सरपंच साहेब सर्व लोक त्या ठिकाणी कोणत्याही जयंतीत एकत्र आले पाहिजे. <laughs> अशा पद्धतीने सर्व केलं पाहिजे.
मला बोलायचं भरपूर होतं, पण असो एक थोडक्यात परिचय सरांनी काय तांबे साहेबांनी आपल्याला सांगितला. मी एक सोशल छोटेसे कामं करतो. आपली एक एन जी ओ आहे साहेब, तारा शौली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, आणि एक आपले सार्वजनिक वाचनालय, यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. त्यावरती अण्णाभाऊ साठे किंवा इतर महापुरुषांचे चरित्र हळूहळू तुम्हाला कळणार आहे. आतापर्यंत शैक्षणिक, सामाजिक सामाजिक एकता कशी निर्माण होईल आणि धार्मिक भावना जोपासून सामाजिक एकता कशी निर्माण होईल यासाठी त्या यूट्यूब चॅनलवरती मुलांच्या शिक्षणासाठी, महिलांच्या प्रश्नांसाठी आपण काम करतो. ते यूट्यूब चॅनल आहे Paithankar Sir. परत ऐका, Paithankar Sir मराठीत किंवा इंग्रजीत टाईप करा. यूट्यूब यूट्यूबमध्ये जा, सर्च करा, त्याला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे मला तुमच्या संपर्कात राहता येईल. आणि जयंती आपण छान पद्धतीने साजरी केली, परंतु पुढच्या वेळेस चांगलं नियोजन करा, मला बोलवा, मी नक्की येईल. जयंती आपण चांगल्या पद्धतीने करू आणि हे विचार समाजापर्यंत पोहोचू, राहिलेला आणि बाकीचा भाग आपण पोहोचू. कारण जयंतीत नाचत दिवस घालवण्यापेक्षा आपण जर त्यांचं चरित्र पूर्ण समाजापर्यंत पोहोचवलं, लोकांना अण्णाभाऊ कळतच नाही. का कळत नाही? फक्त साहित्यापुरते लोकशाहीर म्हणून आपण मिरवतो, राग नका येऊ देऊ, माफी मागतो, परंतु त्यांचं चरित्र लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यांचं महत्व समजत नाही, म्हणून लोक एकत्र येत नाही. आणि तेच झालं पाहिजे, सर्वात महत्वाचं ध्यानात ठेवा. हे सर्वांना विनंती माझी हात जोडून. कोणत्याही महापुरुषाचं चरित्र लोकांपर्यंत पोहोचलं, लोकांना ते समजू द्या, लोक तेव्हा येतात. चुकला असेल माफ करा, बोलवलं त्याबद्दल आपल्या समितीचा मी आभारी आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्व समितीला, तरुणांना आणि समाजाला आणि आपल्या गावाला, आपल्या सरपंचांना, सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पैठणकर साहेब. खरंच एक चांगल्या प्रकारे आपण एक मनोगत व्यक्त केलं, एक व्याख्यान चांगल्या प्रकारे केलं आणि तुमच्या व्याख्यानानं खरंच समाजाच्या काहीतरी समाजामध्ये प्रगती होईल, काहीतरी त्यांच्या माइंडमध्ये, त्यांच्या डोक्यात काहीतरी उजेड पडेल असं मी आशा करतो. आणि यानंतर उत्सव समितीचे अध्यक्ष सुखदेव कांबळे साहेब यांचं स्वागत एम एस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेतून करणार आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते अशोकदादा कांबळे, सखाराम आयरे, नानासाहेब गायकवाड, बाबुराव आयरे, संजय कांबळे, संदीप कांबळे, रतन आंबोरे यांनी सर्वांनी याच्या सुखदेव कांबळे यांचं स्वागत करायचं आहे. खरंच.